श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा. ते वेळी कुंडलिनी हे भाष जाये, मग मारुत ऐसे नाम होये. परी शक्ती पण ते आहे जव न मिळे शिवी. मग जालंधर सांडी ककारांत फोडी, गगनाचिये पहाडी पैठी होय. ते ओंकाराचिये पाठी पाय देत उठा उठी, पश्चंतीचिये पाउटी मागा घाली. पुढे तन्मात्रा अर्धवेरी आकाशाच्या अंतरी, भरती गमे सागरी सरिता जेवी. मग ब्रह्मरंध्री स्थिरावोनी सोहंभावाच्या बाह्या पसरुनी, परमात्मलिंगा धावोनी अंगा घडे. तव महाभूतांची जवनिका फिटे, मग दोहींसी होय झटे. तेथ गगना सकट लाटे समरसी तिये. पै मेघाचेनि मुखी निवडला, समुद्रका ओघी पडिला. तो मागुता जैसा आला आपण पेया. तेवी पिंडाचेनि मिशे पदी पद प्रवेशे, ते एकत्व होय तैसे पंडू कुमरा. आता दुजेहन होते की एकची हे आईते, ऐसीये विवंचने पुरते उरेचिना. गगनी गगन लया जाये ऐसे जे काही आहे, ते अनुभवे जो होये तो होऊनी ठाके. म्हणोनी तेथीची मातू न चढेची बोलाचा हातू, जेणे संवादाचिया गावा आंतू पैठी कीजे. अर्जुना एरवी तरी इया अभिप्रायाचा जे गर्व धरी, ते पहा पावैखरी दुरी ठेली. भ्रूलता मागली कडे तेथ मकाराचेची अंगण मांडे, सडेया प्राणा सांकडे गगना येता. पाठी तेथीची तो भेसळला, तै शब्दाचा दिवो मावळला. मग तयाही वरी आटू भविन्नला आकाशाचा. आता महाशून्याचिया डोही, जेथ गगनासीची थावो नाही, तेथ तागा लागेल काई बोलाचा इया.
म्हणोनी आखरा माझी सांपडे की कानावरी जोडे, हे तैसे नव्हे पुढे त्रिशुद्धी गा. जै कै दैवे अनुभविली फावे, ते आपणची हे ठाकावे होऊनिया. पुढती जाणणे ते नाहीची, म्हणोनी असो किती हेची, बोलावे आता वायाची धनुर्धरा. ऐसे शब्द जात मागवते सरे, तेथ संकल्पाचे आयुष्य पुरे, वाराही जेथ न शिरे विचाराचा. जे उन्मनियेचे लावण्य, जे तुर्येचे तारुण्य, अनादी जे अगम्य परमतत्व, जे विश्वाचे मूळ, जे योगद्रुमाचे फळ, जे आनंदाचे केवळ चैतन्य गा. जे आकाराचा प्रांतू, जे मोक्षाचा एकांतू, जेथ आदी आणि अंतू विरोनी गेले, जे महाभूतांचे बीज, जे महातेजाचे तेज, एवं पार्था जे निज स्वरूप माझे, ते हे चतुर्भुज कोंभेली, जयाची शोभा रूपासी आली, देखोनी नास्तिकी नोकिली भक्तवृंदे. ते अनिर्वाच्य महासुख पै आपणपची जाहले ते पुरुष, जयांचे का निष्कर्ष प्राप्तीवेरी. आम्ही साधन हे जे सांगितले, तेची शरीरी जिही केले, ते आमुचेनी पाढे आले निर्वाळलेया. परब्रह्माचे निरसे देहाकृतीचे निमुसे, ओतीव जाहले तैसे दिसती अंगे. जरी हे प्रतिती हन अंतरी फांके, तरी विश्वची हे अवघे झाके, तव अर्जुन म्हणे निके साचची जी हे. काजे आपण आता देवो हा बोलिले जो उपावो, तो प्राप्तीचा ठावो म्हणोनी घडे. इये अभ्यासी जे दृढ होती, ते भरंसेनी ब्रह्मत्वा येती, हे सांगतियाची रीती कळले मज.
देवा गोठीची हे ऐकता बोधू उपजतसे चित्ता मा अनुभवे तल्लीनता नोहेल केवी. म्हणौनी येथ काही अनारिसे नाही परी नावभरी चित्त देई बोला ऐका. आता कृष्णा तुवा सांगितला योगू तो मना तरी आला चांगू परी न शके करू पांगू योग्यतेचा. सहजे आंगिक जे तुले आहे ते तुलियाची जरी सिद्धी जाये तरी हाची मार्गू सुखोपाये अभ्यासीन. ना तरी देव जैसे सांगतील तैसे आपण पे जरी न ठकेल तरी योग्यते विन होईल तेची पुसो. जीवीचिये ऐसी धारण म्हणोनी पुसावया जाहले कारण. मग म्हणे तरी आपण चित्त देईजो. हा हो जी अवधारिले जे हे साधन तुम्ही निरूपिले ते आवडतयाही अभ्यासिले फावो शके. की योग्यते विन नाही ऐसे हन आहे काही तेथ श्रीकृष्ण म्हणती काई धनुर्धरा. हे काजकीर निर्वाण परी आणिकही जे काही साधारण तेही अधिकाराचे ओढवे विन काय सिद्धी जाय. पै योग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीची अधीन जाणिजे का जे योग्य होऊनी किजे ते आरंभिले फळे. तरी तैसी येथ काही सावियाची केनी नाही आणि योग्यतेची काई खाणी असे. नावेक विरक्तू जाहला देहधर्मी नियतू तरी तोची नव्हे व्यावस्थितू अधिकाराचिया. एतुलालिये आयनी माझी एवढे योग्यपण तु तेही जोडे ऐसे प्रसंगे सांकडे फेडिले तयाचे. मग म्हणे पार्था ते हे ऐसी व्यावस्था अनियतासी सर्वथा योग्यता नाही. जो रसनेंद्रियाचा अंकिला का निद्रेसी जीवे विकला तो नाही एथ म्हणितला अधिकाराचिया. अथवा आग्रहाचिये बांदोडी क्षुधा तृष्णा कोंडी आहारा ते तोडी मारुनिया. निद्रेचिया वाटा न वचे ऐसा दृढी वेचेनी अवतरणे नाचे ते शरीरची नव्हे तयाचे मग योगू कवनाचा.
म्हणोनी अतिशये विषय सेवावा तैसा विरोधूही नोहावा का सर्वता निरोधावा हेही नको. आहार तरी सेविजे परी युक्तीचेनि मापे मविजे क्रियाजात आचरिजे तयाची स्थिती. मापितला बोल बोलिजे मितलिया पाऊली चालिजे निद्रेही मानू दिजे अवसरे एके. जागणे जरी जाहले तरी व्हावे ते मितले एतुलेनी धातू साम्य संचले असेल सहजे. ऐसे युक्तीचेनि हाते जै इंद्रिया ओपिजे भाते तै संतोषासी वाढते मनची करी. बाहेर युक्तीची मुद्रा पडे तव आत आत सुख वाढे तेथे सहजेची योगू घडे नाभ्यासिता. जैसे भाग्याचिये भडसे उद्यमाचे निमिषे मग समृद्धी जात आपैसे घररिगे. तैसा युक्तिमंतू कौतुके अभ्यासाचिया मोहरा ठाके आणि आत्मसिद्धीची पिके अनुभव तयाचा. म्हणोनी युक्ती हे पांडवा घडे जया सदैवा तो अपवर्गीचिये राणीवा अळंकारिजे. युक्ती योगाचे अंग पावे ऐसे प्रयाग जेथ होय बरवे तेथ क्षेत्र संन्यासे स्थिरावे मानस जयाचे. तया ते योगयुक्त तू म्हण हेही प्रसंगे जाण ते दीपाचे उपलक्षण निर्वातीचिया. आता तुझे मनोगत जाणोनी काही एक आम्ही म्हणोनी ते निके चित्त देऊनी परिसावे गा. तू प्राप्तीची चाड वाहसी परी अभ्यासी दक्षू न होसी ते सांगपा काय बिहसी दुवाडपणा. तरी पार्था हे झणे सायास घेशी हो मने वाया बागुल इये दुर्जने इंद्रिये करीती. पाहे पा आयुष्याते अढळ करी जे सरते जीवितवारी तया औषधांते वैरी काय जिव्हा न म्हणे. ऐसे हितासी जे जे निके ते सदाची या इंद्रिया दुखे एरवी सोपे योगासारिखे काही आहे. म्हणोनी आसनाचिया गाढिका जो आम्ही अभ्यासू सांगितला निका तेने होईल तरी होका निरोधू यया. एरवी तरी येणे योगे जै इंद्रिया विदान लागे तै चित्त भेटो रिगे आपण पेया. परतोनी पाठी मोरे ठाके आणि आपण पिया ते आपण देखे. देखत खेवो ओळखे म्हणे तत्व हे मीची. तिये ओळखीसी सरिसे सुखाचिया साम्राज्यी बैसे. मग आपण पा समरसे विरोनी जाय. जया परते आणिक नाही जया ते इंद्रिये नेनती कै. ते आपणची आपुलिया ठाई होऊनी ठाके. मग मेरू पासूनी थोरे देह दुःखाचेनि डोंगरे. दाटी जो पा परिभारे चित्त न दाटे. का शस्त्रे वरी तोडिलिया देह अग्नी माझी पडलिया. चित्त महासुखी पहुडलिया चेवोची नये. ऐसे आपण पा रिगोनी ठाये मग देहाची वासू न पाहे. आणिकची सुख होऊनी जाये म्हणून विसरे. जया सुखाचिया गोडी मन आरतीची सेची सोडी. संसाराचिया तोंडी गुंतले जे. जे योगाची बरव संतोषाची राणीव ज्ञानाची जाणीव जया लागी. ते अभ्यासिलेनि योगे सावयव देखावे लागे. देखिले तरी अंगे होईजे लगा. तरी तोची योगु बापा एके परी आहे सोपा. जरी पुत्र शोकू संकल्पा दाखविजे. हा विषयांते निमालिया आईके इंद्रिये नेमाचिया धारणी देखे. तरी हिये घालूनी मुके जीवितासी. ऐसे वैराग्य हे करी तरी संकल्पाची सरेवारी. सुखे धृतीचिया धवळारी बुद्धी नांदे. बुद्धी धैर्या होय वसवटा तरी मना ते अनुभवाचिया वाटा. हळूहळू करी प्रतिष्ठा आत्मभुवनी. याही ऐके परी प्राप्ती आहे विचारी. हे न ठके तरी सोपारी आणिक ऐके. आता नियमूची हा ऐकला जीवे करावा आपुला. जैसा कृतनिश्चयाचिया बोला बाहेरा नोहे. जरी एतुलेनी चित्त स्थिरावे तरी काजा आले स्वभावे. नाही तरी घालावे मोकलुनी. मग मोकलिले जेथ जाईल तेथूनी नियमूची घेईल.
ऐसेनि स्थैर्यची होईल सावियाची की. पाठी केतुलेनि एके वेळे तया स्थैर्याचेनि मेळे आत्मस्वरूपाजवळे येईल सहजे. तया ते देखोनि अंगा घडेल तेथ अद्विती द्वैत बुडेल आणि ऐक्यतेजे उघडेल त्रैलोक्य हे. आकाशी दिसे दुसरे ते अभ्र जै विरे ते गगनची का भरे विश्व तैसे. जैसे चित्त लया जाये आणि चैतन्याची आघवे होये ऐसी प्राप्ती सुखोपाये आहे येणे. या सोपया योगस्थिती उकलू देखिला हा गा बहुती संकल्पाचिया संपत्ती रुसोनिया. ते सुखाचेनि सांगाते आले परब्रह्मा आंतवते तेथ लवण जैसे जळाते सांडूनेने. तैसे होय तिये मेळी मग सामरसाचिया राऊळी महासुखाची दिवाळी जगेसी दिसे. ऐसे आपले पायवरी चालिजे आपुले पाठीवरी हे पार्था नागवे तरी आन ऐके. तरी मी तव सकळ देही असे येथ विचारू नाही. आणि तैसेच माझ्या ठायी सकळ असे. हे ऐसेची संचले परस्परे मिसळले बुद्धी घेपे एतुले होवावे गा. एरवी तरी अर्जुना जो एकवटलिया भावना सर्वभूती अभिन्ना माते भजे. भूताचेनि अनेकपणे अनेक नोहे अंतःकरणे केवळ एकत्वाची माझे जाणे सर्वत्र जो. मग तो एक हा मिया बोलता दिसतसे वाया एरवी न बोलिजे तरी धनंजया तो मीची आहे. दीपा आणि प्रकाशा एक वंकीचा पाडू जैसा तो माझ्या ठायी तैसा मी तया माझी. जैसा उदकाचेनि आयुष्ये रसू का गगनाचेनि माने अवकाशू तैसा माझेनि रूपे रूपसू पुरुषू तो गा. जेणे ऐक्याचिये दिठी सर्वत्र मातेची किरटी देखिला जैसा पटी तंतु एक.
का स्वरूपे तरी बहुते आहाती, परी तैसी सोनी बहुवे न होती. ऐसी एक्याचळाची स्थिती केली जेणे. ना तरी वृक्षाची पाने जेतुली, तेतुली रोपे नाही लाविली. ऐसी अद्वैत दिवसे पाहली रात्री जया. तो पंचात्मकी सांपडे, तरी मग सांगपा कैसे नि अडे. जो प्रतीतीचेनि पाडे मजसी तुके. माझे व्यापकपण आघवे, गवसले तयाचेनि अनुभवे. तरी न म्हणता स्वभावे व्यापकु जाहला. आता शरीरी तरी आहे, परी शरीराचा तो नोहे. ऐसे बोलवरी होय ते करुये काई.